नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नॅशनल मेडिकल कमिशन अर्थात NMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक नोटीस प्रकाशित झालेली आहे. संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी कॉलेजला नव्याने मान्यता मिळालेली आहे अशा कॉलेजेसची लिस्ट, त्याचबरोबर जे इस्टॅब्लिश्ड कॉलेज आहेत त्याच्यामध्ये सीट वाढलेले आहेत अशा एकत्रित कॉलेजची लिस्ट NMCने 16/10/2025 रोजी प्रकाशित केलेली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा दोन नव्याने कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. नेमके कॉलेजेस कोणते आहेत, त्याचबरोबर एक कॉलेज ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड आहे, त्याच्यासुद्धा 50 सीट वाढवलेले आहेत, ते कॉलेज नेमकं कोणतं आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या अगोदर महाराष्ट्र राज्यामध्ये सखुबाई कातकडे कोकमठाण कोपरगाव या कॉलेजला 100 सीटची मान्यता मिळालेली होती. त्याची चॉईस फिलिंगसुद्धा विद्यार्थ्यांनी केलेली होती. त्याच्या अगोदर ESIC government medical college Navi Mumbai याही ठिकाणी मान्यता मिळालेली होती. ते सुद्धा कॉलेज आपल्याला सीट मॅट्रिक्समध्ये पाहायला मिळालेलं होतं. आता नव्याने दोन नवीन कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. त्याचबरोबर एक कॉलेज जे आहे इस्टॅब्लिश्ड आहे, त्याच्यासुद्धा 50 सीट वाढलेले आहेत. नेमके कॉलेजेस कोणते आहेत, कोणत्या ठिकाणी आहेत, त्यापैकी डीम किती आहेत, त्यापैकी सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस कोणते आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन पाहूया. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. New MBBS colleges in Maharashtra. Maharashtra राज्यामध्ये दोन नवीन कॉलेजेस आहेत ज्याला मान्यता NMCने दिलेली आहे. नेमके कॉलेजेस कोणते आहे? NMCची नोटीस 16/10/2025च्या नोटीसनुसार न्यू कॉलेजेस कोणते आहेत? पहिला आहे महात्मा गांधी मिशन मेडिकल कॉलेज पनवेल. ही कदाचित डीम युनिव्हर्सिटी असू शकते. MGM group जो आहे यांचे संपूर्ण कॉलेजेस जे आहेत ते डीम युनिव्हर्सिटी आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा कॉलेज डीम युनिव्हर्सिटी असू शकतं. 100 सीटची या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. जर हे डीम युनिव्हर्सिटी असेल तर याची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ती MCCच्या वेबसाईटवरून ऑल इंडिया कोट्यामार्फत होणार आहे. परंतु स्टेट कोट्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नव्याने एका कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. 50 जरी सीट असेल तरी हे कॉलेज नव्याने ॲड झालेलं आहे. नेमकं कॉलेज कोणतं आहे? कॉलेज आहे मालती multi speciality hospital and medical college Akola या ठिकाणी, मूर्तिजापूर अकोला या ठिकाणचं हे कॉलेज आहे. सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. 50 सीटला या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. या कॉलेजच्या मात्र स्टेट कोट्यामधून सीट भरल्या जाणार आहेत, कारण हे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची महाराष्ट्र राज्यातली एकही सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरली जात नाही. त्याच्या संपूर्ण सीट स्टेट कोट्यामार्फत CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरून भरल्या जातात. याच्यामध्ये काही इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या सीट असतात, बाकी उर्वरित ज्या सीट आहेत त्या मेरिट बेसवर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी स्टेट कोट्यामार्फत CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरून भरल्या जातात. तर हे दोन कॉलेज जे आहेत ते आपल्याला त्या लिस्टमध्ये पूर्णतः फ्रेश कॉलेजेस दिसतात. नव्याने मान्यता मिळालेले हे कॉलेज आहेत. एक कॉलेज आहे त्याच्या 50 सीट वाढलेले आहे. कॉलेज आहे अश्विनी rural medical college and hospital.
सोलापूर या ठिकाणचं जे काही अश्विनी रुरल कॉलेज आहे, याच्या 50 सीट या ठिकाणी वाढलेल्या आहेत. अगोदर या ठिकाणी 100 सीट होत्या, परंतु आता 50 सीट वाढून हे कॉलेज 150 सीटचं झालेलं आहे. तर यासुद्धा 50 सीट आपल्याला स्टेट कोट्यामार्फत विद्यार्थ्यांना भरायला मिळणार आहेत. आता हे जे काही नव्याने ॲड झालेले कॉलेजेस आहेत, याच्यासाठी CET sale तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग पुन्हा एकदा ओपन करतं का किंवा चौथ्या राऊंडला या सीटचा समावेश होतो का, हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा टचमध्ये आपण आहोतच. त्या संदर्भात जे काही अपडेट्स येतील ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारच आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं कट ऑफ मंत्रा ॲप, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही महत्त्वपूर्ण जे काही अपडेट्स आहेत ते तुमच्या मोबाईलवर मिळवू शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करायची असेल तर ॲपमध्येच पेड काउन्सिलिंग कोर्स आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पेड काउन्सिलिंगमध्ये कोणकोणत्या सर्व्हिसेस मिळतात त्या पाहून त्या ठिकाणी जॉईन करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण.